पूल पाडकामाची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू असून हे काम जवळपास वर्षभर चालणार आहे. सुरक्षितता आणि नियोजनाच्या दृष्टीने काम सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासनाने व्यापक उपाययोजना केल्या आहेत. मोठ्या मशिनरीजची ने आण सुरू असून पाडकामादरम्यान परिसरात दक्षता वाढवली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कामासाठी आठ डिसेंबरपासून रात्रीपासून हा मार्ग पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना वाहतुकीत मोठे बदल करावे लागणार आहेत. पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. ऐतिहासिक पूल हटवल्यामुळे परिसरात उत्सुकता आणि थोडीशी हळहळही व्यक्त होत असली तरी नवीन व आधुनिक पूल उभारला जाणार असल्याने नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात आहे. महामार्गावरील वाहतूक क्षमता वाढवण्यासाठी आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे.